मुस्लिम सेवा संघ व सकल मुस्लिम समाजकडून पोलीस निरीक्षक तामगाव यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन सादर. संग्रामपूर तालुक्यातील मुस्लिम सेवा संघ सकल मुस्लिम समाज यांच्याकडून आज दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूरच्या विशालगड व गाजापूर गाव येथे मुस्लिम वस्ती व मशिदीवर हल्ला करणाऱ्यांवर कठोर कार्यवाही करण्याबाबत तामगाव पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक त्यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देण्यात आले. सविस्तर निवेदन मधील नमूद. कोल्हापूर येथील विशालगड व गाजीपूर येथे अतिक्रमण काढण्याच्या नावावर काही समाजकंटकांनी छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली कोणतीही परवानगी नसताना मोर्चा काढण्यात आला. या मोर्चा दरम्यान गाजापूर गावाचा व विशालगड अतिक्रमणचा कोणताही संबंध नसताना गाजापूर गावातील मुस्लिम समाजाच्या लोकांवर अत्यंत धक्कादायक हल्ला करण्यात आला. मोर्चा काढण्याआधी तेथील मुस्लिम समाजाच्या लोकांनी प्रशासनाकडे विनंती केली होती की यांच्यावर हल्ला होऊ शकतो म्हणून त्यांना सुरक्षा पुरवावी, परंतु प्रशासनाने या गंभीर विषयाकडे दुर्लक्ष केल्याने योग्य सुरक्षा पुरवली नाही. या विषयाचा गंभीर परिणाम झाला. मोर्चात सहभागी झालेल्या समाज पंथकांनी मुस्लिम समाजाच्या लोकांवर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये मशीद, दर्गा, मोटरसायकल, कार आणि घरांची तोडफोड करण्यात आली. विशेष लहान मुलांना आणि महिलांना सुद्धा मारहाण करण्यात आली. या हिंसाचारात मोर्चा सहभागी सर्व गुंडांनी अत्यंत मानवी वर्तन केले आहे. त्यामुळे मुस्लिम सेवा संघ सकल मुस्लिम समाजाकडून विनंती करण्यात येत आहे, या घटनेची तात्काळ सखोल चौकशी करून छत्रपती संभाजीराजे व त्यांच्या सोबतच्या गुंडांवर कठोर कारवाई करण्यात यावी. त्यांना त्वरित अटक करून न्यायालयीन प्रक्रिया चालू व्हावी आणि मुस्लिम समाजाच्या लोकांना न्याय मिळवून द्यावा. अशा प्रकारचे निवेदन तामगाव पोलीस स्टेशनला देताना अब्दुल हमीद, शेख इसराईल, वसीम खान, मोहम्मद तौसिफ जमदार, शेख नईम, शेख रशीद, अब्दुल खालिक, शेख साबीर, अब्दुल अजीम, अक्रम खान यांच्यासह पंचवीस ते तीस लोकांनी उपस्थिती राहून स्वाक्षऱ्या सुद्धा निवेदनावर केले आहेत.
जिल्ह्यातील विशालगडावर जे अतिक्रमणाच्या नावावर मुस्लिम वस्ती आणि मशिदी आणि दर्गेवर जे हल्ला झालेला आहे त्याच्या निषेधार्थ आज आम्ही संग्रामपूर तामगाव पोलीस स्टेशनला माननीय ठाणेदार यांच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन दिलं. त्या ठिकाणी ज्या अतिक्रमणाचा जो ठिकाण होता त्या ठिकाणाला सोडून जवळपास विशालगडाच्या तीन ते चार किलोमीटर अंतरावर असलेल्या मुस्लिम वस्तीमध्ये काही समाजकंटकांनी त्या ठिकाणी ब प्राणघात हल्ला केला, घरांची नासधूस केली, तोडफोड केली, मस्जिदीवर चढून मिनारा मिनारांची तोडफोड केली. त्या संदर्भात आज मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर का त्या समाजकंटकावर योग्य कारवाई नाही झाली तर यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही संग्रामपूर तालुक्यात उभारणार आहोत, याची प्रशासनानं नोंद घ्यावी.